नमस्कार, मी P M Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयाची सहशिक्षिका सोनेहा विलास मनुचारी.
P M Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयातील इयत्ता आठवी ड मध्ये शिकणारा मी यश खरगे. नमस्कार. समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे
आमच्या आम्ही आज इथे जे शैक्षणिक साहित्य मांडलेलं आहे, आमचा विषय आहे गणित, इंग्लिश आणि मराठी. घटक आहे स्वयं अध्ययन. विद्यार्थ्यांनी स्वतःहून अभ्यास करावा या हेतूने बनवलेलं हे शैक्षणिक साहित्य. प्रथम जे बनवलेलं आहे ते आहे डिव्हिजन म्हणजे भागाकार. हा इयत्ता आठवीच्या वर्गासाठीच बनवलेला आहे असं नाही, तर तो इयत्ता पाचवीपासून आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य उपलब्ध होणार आहे. प्रत्येक वर्गामध्ये दोन चार मुलंही थोडीशी अभ्यासामध्ये अध्ययनामध्ये मागे असतात. अशा विद्यार्थ्यांना हे साहित्य अतिशय उपयुक्त आहे. शैक्षणिक साहित्य वापरून जर विद्यार्थ्यांना आपण हे जर डिव्हिजन शिकवलं तर विद्यार्थ्यांना ते चिरकाल स्मरणात राहतं आणि ते आनंदाने सुद्धा शिकतात. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे काही चॉकलेट्स आहेत, ते चॉकलेट मी दोन जणांमध्ये समान वाटते. माझ्याकडे सहा चॉकलेट होत्या, मी दोन जणांना समान वाटल्या, एकाला तीन आणि दुसऱ्याला सुद्धा तीन मिळालेले आहेत. म्हणजे डिव्हिडंड किती आहे? सिक्स आहे. डिवायझर आहे टू, जे दोन जणांमध्ये मी त्या वाटल्या तर किती आल्या प्रत्येकाच्या वाट्याला, तर त्या तीन तीन आलेल्या, म्हणजे क्वेश्चन्स तीन आलं आणि रिमाइंडर शिल्लक काहीच नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना भागाकार ही संकल्पना अतिशय सुंदररित्या समजून जाऊ शकतो, समजून देऊ शकतो.
समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोन व त्यांचे गुणधर्म. पहिला कोन म्हणजेच संगत कोन. संगत कोन म्हणजे त्यांची त्यां त्यांची जोडी ही एक आणि ही एक. संगत कोनांची मापे ही सारखी असतात. ते आपण कोन मापक वरून बघू शकतो. म्हणजेच जर आता ह्या कोनाचे माप एकशे दहा आहे तर ह्या कोनाचे मापसुद्धा एकशे दहा असणार. असे दोन समांतर रेषा आणि एका छेदिकेमुळे चार संगत कोनाचे जोड्या तयार होतात. दुसरा कोन म्हणजेच आंतरकोन. आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. म्हणजेच आंतर आंतर म्हणजे दोन कोनांची मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. जर हा कोन साठ अंशाचा असेल तर हा एकशे वीस अंशाचा असणार. तिसरा कोन आंतरव्युत्क्रम कोन व बाहेर बाह्य व्युत्क्रम कोन असे दोन प्रकार आहेत व्युत्क्रम कोनाचे. म्हणजे जर ही एक जोडी, ही एक जोडी, आंतरव्युत्क्रम कोनाची ही एक जोडी, ही एक जोडी अशा आणि ह्यांची कोनांची मापे ही सारखी असतात.
हे आपण प्रत्यक्ष कृती कृतीद्वारे प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये ही जी संकल्पना आहे संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन, हे विद्यार्थ्यांमध्ये आपण अगदी छान समजून विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक दाखवून त्यांना चिरकाल स्मरणात राहील अशा पद्धतीने प्रत्यक्ष आपण या साहित्य वापरून विद्यार्थ्यांमध्ये हे आपण रुजवू शकतो. म्हणजेच काय तर समांतर रेषा आणि छेदिका यांच्यामुळे जे कोन तयार होतात म्हणजे संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन, आणि ह्या होणाऱ्या कोणांचे जे गुणधर्म आहेत ते आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवूनच आपल्याला हे समजतं की याचा गुणधर्म काय आहे तो. अशा प्रकारे समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोन आणि त्यांचे हे गुणधर्म अगदी सहज उपलब्ध होणारं बाजारात आणि विद्यार्थ्यांनाही सहज हाताळता येईल असं हे स्वस्त आणि मस्त गणिताचं साहित्य. हे बघा, ही आहे संख्या रेषेची गाडी आहे. संख्या रेषा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. संख्या रेषा, संख्या रेषेवर शून्याच्या डाव्या बाजूला निगेटिव्ह इंटिजर्स असतात आणि शून्याच्या उजव्या बाजूला हे पॉझिटिव्ह इंटिजर्स असतात. मग निगेटिव्ह इंटिजर्स आणि पॉझिटिव्ह इंटिजर्स यांच्यावर जी क्रिया केली जाते अशा वेळेला विद्यार्थी बऱ्याच वेळेला गोंधळ करतात. For example minus three plus two, विद्यार्थ्यांना असं वाटतं की या दोघांची आपल्याला बेरीजच करायची आहे. थ्री प्लस टू फाय मिळतात, पण हे विद्यार्थ्यांना आपण प्रत्यक्ष कृतीद्वारे दाखवणार आहोत. तर काय दाखवणार आहोत, ही जी गाडी आहे, पहिला आपण जो अंक घेतलेला आहे for example minus three, minus three कुठे आहे, इथे आहे. मायनस थ्रीवर ही गाडी मी इथे ठेवली, मायनस थ्री. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, प्लस टू मिळवायचे आहे, प्लस टू मिळवायचे आहे. मग काय करायचं की प्लस शून्याच्या उजव्या बाजूला आहे म्हणून आपली गाडी शून्याच्या उजव्या बाजूला न्यायची, पण किती घरं न्यायची तर दोन घरं न्यायची, एक दोन, किती उत्तर येणार मायनस वन, म्हणजे मायनस थ्री प्लस टू याचं आन्सर जे येतं ते मायनस वन. हे आपण प्रत्यक्ष कृतीतून करू शकतो. अजून एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मायनस टू, कुठे मायनस टू इथे, आणि मायनस थ्री. आता मायनस थ्री घेतले आपण, इथे प्लस घेतलं तर पुढे गाडी नेली होती, आता मायनस टू घेतले तर शून्याच्या डावीकडे मायनस आहे, तर आपण काय करायचं, मायनस दोनच्या इथे गाडी आणली, मायनस थ्री म्हणजे तीन घरं आपल्याला मागे जायचे, एक दोन तीन, किती उत्तर आलं मायनस फाईव्ह, म्हणजे मायनस टू आणि माय मायनस थ्री या दोघांची बेरीज किती येते मायनस फाईव्ह. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य वापरून प्रत्यक्ष कृतीद्वारे आनंदातून इंटिजर्स जे आहेत पॉझिटिव्ह इंटिजर्स, निगेटिव्ह इंटिजर्स यांच्यावर होणाऱ्या क्रिया सहज आणि सुलभतेने सांगू शकतो. आहे जोडाक्षरे, ही जोडाक्षरे आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना शुद्धलेखनामध्ये त्यांच्या चुका होतात लिहिताना, ह्या चुका आपल्याला जर टाळायच्या असतील तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वापरून त्यांचा अधिक सराव करून आपण ह्या चुका विद्यार्थ्यांच्या टाळू शकतो. त्यासाठी मी ह्या जोडाक्षर अशा फुलांवर तयार केलेली आहे, कारण की एखादी वस्तू छान अशी ॲक्टिव्ह दिसली तर ती विद्यार्थ्यांना आवडते आणि त्याकडे ते लवकर आकर्षित होतात. म्हणून मी अशी कल्पना केली आणि फुलांवर एक जोडाक्षरे लिहिलेली आहेत. जसं लसलसत्या ऐकल्यावर. यश, तू वाचून दाखव बरं, हे काय आहे?
हे आहे वाद्यवृंद छेडाव्यात.
छेडाव्यात. अशा प्रकारची जोडाक्षरे आहेत की जेणेकरून आपण विद्यार्थ्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष हे साहित्य हाताळण्यासाठी देऊन विद्यार्थ्यांचा अधिकरित्या छान असा सराव करता येईल.